नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 27 सप्टेंबर प्रोममध्ये स्वानंदी देवीच्या मंदिरात जाते आणि तिला जोगतीन भेटते आणि म्हणते, तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर दिव्याला 108 प्रदक्षिणा घाल आणि 108 प्रदक्षिणाचं व्रत पूर्ण करताना मध्ये थांबायचं नाही, बिलकुल थांबायचं नाही. दिवा तिच्या हातात देत म्हणते, 108 प्रदक्षिणा झाल्यानंतर हा दिवा दिव्याईसमोर नेऊन ठेवायचा. स्वानंदी स्माईल करते आणि मान हलवते, कारण तिच्या मनात इच्छा असती ते वृद्धाश्रम वाचवायचा. आता स्वानंदी दिवा घेते आणि वर चढत असते, पण इकडे मलिका आणि अंशुमन प्लॅन करतात. मलिका म्हणते, ही वृद्धाश्रमाची जागा मिळवायची असेल तर त्या स्वानंदीला आपल्या मार्गातून हटवावंच लागणार, तिचा काटा काढावाच लागणार. अंशुमन म्हणतो, पण मॉम हे करायचं कसं? ती म्हणते, अंशुमन, ती स्वानंदी कुठे कुठे जाते तिच्यावर पाळत ठेवा. आता अंशुमनला कळतं की स्वानंदी देवीच्या मंदिरात गेली. आता गाडीतून मलिका आणि अंशुमन तिथे पोहोचतात. त्यांनी काही बायका पहिलेच मॅनेज केलेल्या असतात. मलिका आता गाडी थांबवते, त्या बायका गोळा होतात. मलिका त्यांना स्वानंदीचा फोटो दाखवते आणि म्हणते, हा फोटो नीट बघा, हिचा कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. स्वानंदीने कारण नसताना आपल्यामध्ये ढवळाढवळ केली, त्याची किंमत तिला मोजावीच लागणार. आता स्वानंदी प्रदक्षिणा घालत असते आणि त्या बाई तिची खूप खोडी करतात. ती अनवाणी पायाने असते, त्या बाया तिच्या मार्गामध्ये काचा टाकतात. प्रदक्षिणा घालता घालता स्वानंदी एवढी थकते की नकळत तिचा पाय त्या काचावर पडतो आणि त्या पायात घुसल्यामुळे तिचा तोल जातो. पण तेवढ्यात समर येतो आणि तिला सावरतो. आता स्वानंदीला एवढा आनंद होतो, ती त्याच्याकडे बघत असते. तिची अवस्था बघून समरला तिची खूप कीव येते. आता तिचं व्रत पूर्ण करण्यासाठी समर तिला सहारा देतो. अखेर दिव्याने समर आणि स्वानंदी आणले एकत्र. पुढे काय घडणार हे आजच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.